नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Jalna Lok Sabha निवडणुकीत नव्याने खासदार झालेले कल्याण पाटील काळे यांनी मात्र राजकारण करायला सुरुवात केली की माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी मुद्दाम खासदार कल्याण पाटील काळे यांची चाचणी परीक्षा घेण्यासाठी आपली कंबर कसली आहे. मात्र सर्वसामान्य माणसाला कळेना असे झाले आहे की एकीकडे जवळच असलेल्या palkmantri abdulsattar यांचा मतदारसंघ आहे. सिल्लोड सोयगाव या ठिकाणी सर्व शासकीय निमशासकीय योजनांची अंमलबजावणी यशस्वीरित्या करण्यात येत आहे. मग शेतकरी, कामगार, लाडकी बहीण, श्रावणबाळ, नुकसान भरपाई यासह वीज, पाणी, रस्ता ही सर्व कामे नंबर 1 वर चालू आहे. मग सिल्लोड सोयगाव मतदारसंघ हा महाराष्ट्राचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आहे. मग जालना जिल्ह्यातील तालुके मात्र आजही विकास कामापासून कोसो दूर का, असा प्रश्न सुजाण नागरिक उपस्थित करीत आहे. मग जालना जिल्ह्यातील आमदार, मंत्री, खासदार हे का उघड्या डोळ्याने पाहत आहे, असा प्रश्न देखील जाणकार उपस्थित करीत आहे. काही आमदार, खासदार, मंत्री यांचे डावे उजवे हात समजले जाणारे पुन्हा नागरिकांना सांगतात की palkmantri abdulsattar यांच्यासारखे काम कोणीही करू शकत नाही रे बाबा, त्यांच्यासारखा नेता आपल्या जालना जिल्ह्यात पाहिजेत होता राव. आपल्याकडे 4 वर्षे पूर्ण झाले, शेतकरी बांधवांना विहीर नाही, श्रावणबाळ योजनेचे मानधन नाही, वयोवृद्ध कलावंत यांची बैठक झाली नाही, कुठेही MRAGचे कामाचे पैसे नाही, पोलीस पाटील भरती नाही, कोतवाल भरती नाही, अंगणवाडी सेविका मदतनीस भरती नाही, असे अनेक प्रश्न प्रलंबित आहे. मग काय जालना जिल्ह्यातील सर्व नेते काय वारीला गेली आहे की काय, असा प्रश्न देखील जाणकार उपस्थित करीत आहे. तेव्हा आता तरी जालना जिल्ह्यातील कामगारांना प्रश्न सोडवण्यासाठी कोण जबाबदार, अधिकारी, लोकप्रतिनिधी पुढाकार घेणार याकडे जालना जिल्ह्यातील सुजाण व जाणकार नागरिकांचे लक्ष लागून आहे. जर का हे सर्व प्रश्न काही दिवसात मार्गी लागले नाही तर जालना जिल्ह्यातील सुजाण नागरिक, मतदार मात्र तो कुठल्याही पक्षाचा उमेदवार किंवा नेता यांना सर्वसामान्य व्यक्ती काय करतो हे येणाऱ्या काळात नक्कीच दाखवल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.